Friends, good morning. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ झालेली आहे, पिलूला पण आंघोळ घातलेली आहे, तिला झोपवले आणि इकडं आमच्या मिस्टरांची पण आंघोळ झालेली आहे. चक्क चक्क सकाळ सकाळ आज आमच्या तिघांच्या पण आंघोळ्या झालेल्या आहेत. आणि आता प्यायचा आहे चहा आणि आज आम्हाला जायचं आहे बाहेर. कुठे जायचं आहे मिस्टर? इथं SBIचं पासबुक दिसतच असेल, तिथं जायचं आहे आम्हाला बँकेत. चला चहा पिऊयात. इथं घेतलेला आहे चहा, रात्रीचा लच्छा पराठा आणि पार्ले बिस्किट. चला ना. बाबा बाबा बाबा, कशी चावलीस तुम्हाला इथं? कशी चावलीस येतं तुम्हाला? काय का आणखीन? निघालो आहोत आम्ही आता बँकेमध्ये, SBI. चला इकडं आमचं पिलो पण तयार झालंय.
उभे आमचा निघाला.
कशी झाली ती कॅप नीट करा बुबड्याची माझ्या. नोकटू नोक कसलं भारी दिसतंय. चला मम्मा, कुठं चाललो आपण? बाहेर येईल मी पण. तिला वरडू चिरकू द्या की तिचं पहिलं होऊ द्या की तिचं चिरकायचं.
चालवा चालवा, असं असं चालवा, असं चालवा. हा पाम पाम चालवा चालवा. कुणी कुणी आहे का बघा कुणी. चालवा चालवा, असं चालवा.
बबुड्या
चालवा. हॉर्न नाही वाजवायचं, कुणी नाही पुढे आपल्या. असं चालवा, असं चालवा. पिम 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 पिम. मामा बसलीस का तू नीट?
आम्ही बसला नीट. काय नाही ते उघडत आता पिल्लू.
बसलीस बसलीस तू मामा? चालू चालू मम्मा, मम्मा चालू चालू मम्मा बसलीस?
चलवा चलवा चलवा.
मम्माला विचार, मम्माला विचार बसलीस का? तो तिकडं आहे मम्मा. हो हो हो,
पिल्लू
इकडं इकडं
माही
बसलीस मम्मा?
ओके. केवढा आवाज आहे बाई, काय कर नाही.
चिरकती लई.
काय बोलायली तू? <laughs>
काय बोलायला काय माहित.
आम्हाला काहीच कळना पिल्लू तुझं बोलणं. आ? आ? चल म्हणाव गाडी चल. बाबा बाबा <clears throat> लागल तोंडाला. हाय तर दोन दात पुढी.
सगळ्याला.
ए पिल्लू माही, तिला ते धरायचं आता पुढचं. आ? आ? या या माझ्याकडे या.
बुडू हमसा झालेलं आहे भाऊ,
पप्पा थांबावं, मला पहिले गाडी चालवू द्या.
चालवा, मोठं झालं की चालवा तुम्ही गाडी. धरा.
<laughs> चल जायचं आपल्याला. चल पप्पाला चालवू दे बाबा गाडी. हा
चालवू देऊ मी.
पिल्लू बबुडी.
लाल फोनला हे बसवायचं होतं कवर आणि ग्लास लावायचा आता.
काय का?
लाल फोनला पाठीमाग काच आहे ना, त्यामुळे ते काय होतंय पडायला लागलाय, ते फुटल ना, त्यामुळं म्हणलं त्याला कवर टाकायचे आणि एक ग्लास टाकायचा.
हम्म हम्म बरं, आता मी मोबाईल सांगा मला कुठं ठू बबुड्या, सांग मला मी कुठं ठू मोबाईल? मोबाईल कुठं ठू मी? कशी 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 आगोपणा करते लगेच, कशी आगोपणा करते. धर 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 ग, धर धर धरा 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 हिची जीभ धरा. लय आगोपणा करायला लागली ही जीभ, लय आगोपणा करायला लागली. कशी दिसते दातू दोतो लागायला लागले तर केवढे वरचे सुद्धा दोन टोकं लागायले ते मिस्टर हाताला, माहितीये का?
वरचे चारी पण एकदाच येतील का?
वरचे चारी पण एकदमच निघायला लागले तर.
मम्माचा बर्थडे आहे मग कसा काय विषय मग?
कशाचा काय विषय,
मग मला गोड खायला भेटतंय.
कशाचा काय विषय नाही पप्पा. नको ग धरायचा.
काय पाहिजे गिफ्ट?
काहीच नाही.
काहीच नाही खरं का? <laughs>
काहीच नाही पाहिजे.
काय पाहिजे सांग की.
अहो नाही, मला काहीच पाहिजे. कुठं काय आता आहे की माझ्याकडे आता सगळंच. अगे
तरी पण काय पाहिजे? काय तुला इच्छा आहे?
सध्या तरी काहीच नाही. तर नेमका आम्ही आलात, फॉर्म वगैरे भरला, नेमके ह्यांचा लंच ब्रेक झाला आणि तिथे काय लिहिलंय, 2 ते 2:30 ह्यांचा लंच टाइम असणार आहे आणि आता 2:30 वाजले तर आता ह्यांचा लंच टाइम झालाय.
काय SBI bank.
SBI SBH. जरा ग बसावं. आबून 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 आपण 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 आपण.
मग बुडू तू काय मला सुखासुखी बसू देऊ नको.
कशामध्ये नाही मग तुमच्याकडे उगाचच दिलंय का?
तिला काय ऍक्सिलेटर दिल्यावर वाटायला का काय? हा, तो ती.
ओय.
हा, मग एक हाताने घेर टाकायचा असतोय, नुसती स्टेअरिंग फिरवून कसं जमल? घेर बी टाकायचा, स्टेअरिंग बी फिरवायची, दोन्ही बी करायचं असते. तुला कळत नाही मम्मा.
लागल तोंडाला.
टाकला घेर, चल आता.
नाही आम्हाला आता 5 वगैरे टाकायचं आम्हाला, 5वा.
टाकला रे मग घेर. अरे ती नको, तो काय का दुर्लक्ष करायचं नसते, गाडी ठुकत असते मग तसं.
चुकत असते.
मग काय, अरे पडला रे मग घेर, घेर पडला, झालं पडला. हनुमान घेर पडला, हनुमान घेर.
अगं बाद झालं की. ए कळतच नाही,
बरं का रडत असं करायला लागली का ती, ती रडती असं करायला लागली की
नखरेच करते का? होय. ए ए
गप ग.
अगं हाय ग चालू गाडी, गाडी चालू आहे.
गाडी घेतली तेव्हा पोटात होती. हा? आता ह्याच गाडीमध्ये फिरायला लागले मबडे, आगाऊपणा करायला लागले ह्या गाडीमध्ये, बबडे बबडे ह्या गाडीमध्ये फिरायला लागले, आगाऊपणा करते आगाऊपणा. आहे का नाही?
हा मग काय.
पोटात होतास बबडे तू, गाडी घ्यायच्या घेतली होती तबा पोटात होतास तू मुबड्या, होडा होडा होतास तू, छोटूसा छोटूसा
किती? नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, चौथा महिना वाटतं.
हुड हुडसा होतास तू. गाडी घेतली होती तेव्हा आम्ही मीन मामा गेलता
कुठं गाडी घ्यायला?
घ्यायला, ते पोटात होतास, छाटा होतास तू.
अगं गप्प बस ग जरा.
तू सांगितलं नाहीस मला काय गिफ्ट पाहिजे.
अहो नाही हो काही, खरंच नाही काय, खरंच नाही काय.
हे?
आता काय पाहिजेच नाही तर आता काय सांगू. अगं इथंच आहे तर की पप्पा न पप्पा.
तुझे नाही, माझे.
मम्मा सांगा ना झाले, मम्मा काय गिफ्ट पाहिजे? सांग मम्मा, काय गिफ्ट पाहिजे तुला? सांग ग मम्मा, सांग.
थांबा, मग विचार करून सांगते.
<laughs> बघ, मम्मा विचार करून सांगते म्हणून मला.
सांगू का?
सांगा.
तुमचा पूर्ण दिवस.
हा, ओके. दुसरं सांगा, ती सोडून.
का?
दुसरं सांग. गिफ्ट विचारतो मी, गिफ्ट.
मग आता कोणता मूवी आलाय?
मूवी फिवी नाही, गिफ्ट पाहिजे, गिफ्ट.
मग काय? हो, मग ते गिफ्टच आहे माझ्यासाठी.
नाही.
हो ना पिल्लू?
मी माईक गेलो होतो, म्हणलं चला.
खरंच मिस्टर त्याचा यूज होणार नाहीये.
म्हणलं काम पण होईन, सगळंच होईन. दुसरं काहीतरी घेण्यापेक्षा म्हणलं माईक घ्या. राहू दे ना, तिथंच बरं आहे. अगं तिकडं नको.
अहो, तिच्या तोंडावरून लागायला बाय.
नको नको, तिकडं नको. हा, असं करायचं का? ठीक. थांब रे मावड्या, मला पिऊ दे पहिलं. तू बाजार करशील.
पिल्लू, अहो, आडवं करा की थोडस, तिच्या तोंडात तर जाऊ द्या.
बघ, झाकून भर पाणी पिलं पूर्ण. आणि काढायला तर नको, काढू नाही.
आणखीन नाही म्हणते होती.
झालं, संपलं ना हो. ठेवा ह्याच्यात, ह्याच्यात ठेवायची बाबा. नको, बस झालं आपल्याला पाणी नको बाबा, बस झालं.
मिस्टरांनी काय घेऊन आले तर? काय घेऊन आला मिस्टर? काय आणलं?
दाबेली.
दाबेली.
वडापाव नव्हता तर.
करा मग ओपन. पिल्लू, बघा आम्ही काय खायला. काय घालायलीस तोंडात? हा, नुसतं तुझ्या हातात काय यावं लागते?
तिला काय काय ठीक आहे मग बोड्या.
हा. मग की मग बुड्या बुड्या. गरम आहे हा?
मुंबू मांजा.
पेपर ठेवावं लागते ह्याच्यासाठी.
मांजा आहे का कुणाचा आहे? मुंबू मांजाच आहे.
ह्याच्यासाठी गाडीत पेपर ठेवावं लागतंय.
माझ्यावरच गेला. न्यूज पेपर होय. न्यूज पेपर नाही ना, मला लक्षात पण नाही. काचून पुसायला लागते अधून मधून पण.
कशी खाणार आता तुम्ही?
खाणार होता. राहू दे इकडे. खाली काय सांडू नको ज्योती.
म्हणून त्याच्यासाठीच मी तुम्हाला म्हणले होते. ठीक आहे, कॅरी बॅग ह्याच्यात ही आहे आणखीन.
प्लास्टिक दे मला. असू दे, हा प्लास्टिक दे.
काय?
बढ्या गप्पा शिब्बा.
ह्याच्यात घेऊ शकता चणे बिने.
नको, मला खातो.
तिला बघायचंय तुम्ही काय खायला ती.
गपची बस.
नका वा नका, ते मिस्टर तिखट आहे. मिस्टर तिखट आहे केवढं. मिस्टर कळत आहे का तिखट आहे म्हणलेलं केवढं? मला सुद्धा तिखट लागायले.
माझ्या नशिबाला काय आहे?
तरी तुमचं आजच फक्त झालं, माझं तर दररोज असतंय. मला तर केवढा त्रास करते दिवसभर.
मला गाडी घाण होऊ द्यायची नाही ना.
सांडलं नाही ना पण मी.
अरे गप रा बाबड्या.
छान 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 छान. मिस्टर बघा कसली, तू कसं केवढी सिरियस झाले.
बाबड्या.
माही.
पळव पळव.
तू कशी पळवती गाडी? आम्हाला भेडायलीस का काय आबा, आबा करून कसले आवाज काढायलीस तू? हं? चल.
पळव, हस पळव, हस पळव.
निघा आम्हाला घरी चल.
आ, बिर, आ, बिर, आ, बिर, पी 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 बिर, पी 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 बिर.
आगाव गाबडी लय आगाव झाली. एका ठिकाणी तर नीट बसना झाली आता.